नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण रवा मिनी समोसा बघणार आहोत. अगदी मस्त खुसखुशीत आणि तितकाच चटपटीत हा समोसा तयार होतो. शिवाय अगदी कमीत कमी वेळामध्ये तयार होतो, कमी साहित्यामध्ये तयार होतो. हे समोसे इतके मस्त झालेले आहेत आणि हे समोसे पाहता क्षणी तुम्हाला तुमच्या शाळेच्या दिवसांची आठवण नक्कीच झाली असेल. आणि हे समोसे अगदी 15 ते 20 दिवस आरामशीर टिकतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि तितकेच कुरकुरीत राहतात शेवटपर्यंत. कसे करायचे याचे पूर्ण सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सगळ्या टिप्स आणि ट्रिक्समुळे तुमचासुद्धा समोसा तितकाच मस्त खुसखुशीत आणि चटपटीत असा तयार होईल. शिवाय आपल्या मुलांना जे नेहमीच वेगळं काहीतरी खायला दे अशी जी त्यांची डिमांड असते ती डिमांडसुद्धा आपण पूर्ण करू शकतो. चवीला तर अगदी भन्नाट लागतो आणि खाताना अगदी खुसखुशीत लागतो. तुम्ही आवाज ऐकू शकता. चला रेसिपीला सुरुवात करूया. रवा सामोसा करण्यासाठी एका भांड्यामध्ये आपण 1 कप इतका बारीक रवा घ्यायचा आहे. माझ्याकडे आता हा बारीक रवा आहे, पण शक्यतो समोसा करण्यासाठी किंवा पापडी करत असताना बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा तुम्ही मिक्सरवरती थोडासा फिरवून घेतला तरी देखील चालेल. आता रवा घेतल्यानंतर आपण या रव्यावरती चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे जे आपण समोसे करणार आहोत त्यामध्ये कुठेही मैद्याचा वापर केला जात नाही, त्यामुळे हे लहान मुलांना तुम्ही किती पण प्रमाणात हा खाऊ तुम्ही देऊ शकता. आता यावरती आपण चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर इतक्या रव्यासाठी आपण इथं 4 चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. कडकडीत मोहन घातल्यामुळं अगदी आपले जे समोसे आहेत ते कुरकुरीत असे तयार होतात. जर तुम्हाला खस्ता समोसा करायचा असेल तर तुम्ही इथं कडकडीत मोहनाऐवजी तुम्ही थंड तेलाचं मोहनसुद्धा घालू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा आपण कडकडीत मोहन घालून आपल्याला खुसखुशीत पदार्थ करायचा असेल तर आपण तो पदार्थ भिजवण्यासाठी कोमटच पाण्याचा वापर करायचा आहे. आता मी इथं कडकडीत मोहन घातलेलं आहे, त्यामुळे मी इथं कोमट पाणी घेऊन हा रवा भिजवत आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. दोन्हीही तेल आणि पाणी गरम असल्यामुळे मी इथं चमच्याचा वापर करते रवा भिजवण्यासाठी. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथं हाताचा सुद्धा वापर करू शकता. आणि सगळं जे मोहन आहे ते रव्याला व्यवस्थित चोळून झाल्यानंतर आपण इथं थोडं थोडं करून पाणी घालून हा गोळा जो आहे तो व्यवस्थित छान मळून घ्यायचा आहे. आता हा रवा भिजवत असताना आपल्या नेहमीच्या कणकेपेक्षा अगदी किंचित थोडासा सैलसर असा भिजवून घ्यायचा आहे, कारण रवा पाणी शोषून घेतो आणि 15 मिनिट आपल्याला हे मिश्रण साईडला असं झाकून ठेवायचं आहे. आता 15 ते 20 मिनिट झालेले आहे. आता आपला रवा छान मुरला गेलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता हे पीठ अगदी आपलं मऊसूत असं तयार झालेलं आहे. आता याला छान एकसारखं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याला कुठेही क्रॅक गेले नाही पाहिजे. आता ह्या पिठाला क्रॅक का जातात, तर ज्यावेळेस आपलं मोहन जास्त होतं तेलाचं तर त्यावेळेस हे पीठ असं चिरल्यासारखं दिसतं, पण अगदी परफेक्ट मोहन घातल्यामुळं इथं तुम्ही बघू शकता जो आपण रवा भिजवला आहे तो अगदी व्यवस्थित मौसूत असा भिजला गेलेला आहे. आता 15 मिनिटांपेक्षा जास्त पण आपल्याला हा भिजवून घ्यायचा नाही आहे, नाहीतर काय होईल, जे आपण तयार करू ते तेलामध्ये टाकल्यानंतर सुरुवातीला कुरकुरीत आणि नंतर मऊ पडतील, त्यामुळे अगदी 15 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता अगदी पोळपाटाला ही जेव्हा मी पोळी लाटते तेव्हा कुठेही चिटकत नाही आहे, अगदी सहज मी हाताने उलटी पलटी करू शकते. याचाच अर्थ आपला रवा छान व्यवस्थित भिजला गेलेला आहे. ती पण एक खूण असते रवा चांगला भिजल्याची. जर तुम्ही 15 मिनिटांपेक्षा आधीच जर करायला सुरुवात केली तर रवा व्यवस्थित न भिजल्यामुळं हे मिश्रण पोळीचं पोळपाटाला चिटकू शकतं. आता आपल्याला अशी छान पातळसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे, फार जाड नाही आणि फार पातळ नाही. आपण नेहमीची जशी पोळी लाटतो त्याच जाडीची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. फार जाडसर लाटायची नाही, नाहीतर फार जाडसर जर रव्याची पोळी आपण लाटली तर आपण जेव्हा समोसा पाडतो तेव्हा तळताना हा समोसा आतून मऊ राहतो आणि तो कुरकुरीत होत नाही. त्यामुळे ही जी पोळी आहे ती आपल्याला व्यवस्थित नेहमीच्या पोळीसारखी लाटून घ्यायची आहे. आता साईडच्या कडा आपण कट करून घेऊया आणि आपल्याला इथं चौकोनी आकाराच्या अशा पट्ट्या तयार करायच्या आहेत. आता त्या पट्ट्यांचा साईज तुम्ही लहान मोठा करू शकता. इथं मी मीडियम साईजच्या हे अशा पट्ट्या पाडून घेतलेल्या आहेत आणि त्यातली एक एक पट्टी अशी वेगवेगळी करून आपण ह्या त्रिकोणी आकाराने कट करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला जर समोस्याचा आकार नको असेल तर तुम्ही इथं गोल वाटीनी सुद्धा ह्याला कट करू शकता, पण ती जी तयार होईल ती त्याला पुरी असं म्हणतात. आणि त्रिकोणी कापल्यामुळं आपल्याला हे जेव्हा आपण तळू तेव्हा हे टम्म तेलामध्ये फुलतील आणि ते समोसे तयार होतील. आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही देऊ शकता, पण आपल्याला ह्या जाडीच्या असे हे त्रिकोण करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने आपण जे काही 2 ते 3 पोळ्या होतील त्याच्या असेच हे त्रिकोण कट करून घेऊया. आणि रवा व्यवस्थित भिजल्यामुळे जेव्हा आपण हे त्रिकोण ताटामध्ये घालू तेव्हा ते एकमेकांना अजिबात चिटकत नाहीत. तुम्ही इथं बघू शकता हे सगळे आपण हे ट्रायंगल कट करून तयार झालेले आहेत. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि तेल आपण इथं मध्यम आचेवरती गरम केलेलं आहे. तर तेल मध्यमच पाहिजे आपल्याला, तेलाचा ताव अगदी जास्त नको आणि कमी पण नको. तर मध्यम आचेवरती हे एक एक आपण त्याच्यामध्ये जे त्रिकोण आहेत किंवा समोसे आहेत ते घालून घेतल्यावरती तुमच्या लक्षात येईल, जसे जसे आपण घालायला लागतो तसे तसे ते टम्म तेलामध्ये फुलून वर येतात. त्याला अजिबात हात लावण्याची गरज नाही, फक्त एकदा का ते वर आले की त्याला आलटीपलटी करून घ्यायची. जर तेलाचा ताव जर कमी असेल किंवा आपली गॅसची फ्लेम जर कमी असेल तर यामध्ये हेच समोसे असे मस्त टम्म फुलत नाहीत, त्यामुळे ते चामट असे होतात. आणि हेच समोसे जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळले तर वरून त्याचा पटकन रंग बदलतो समोस्याचा, पण ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते, तितके कुरकुरीत ते राहत नाहीत. त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवरतीच हे समोसे अगदी सोनेरी रंग येईपर्यंत असे छान तळून घ्यायचे आहेत. आता जर हे समोसे जर तुम्हाला रंगीत पाहिजे, रंगीत म्हणजे की जसं की लाल रंगाचे पाहिजे असतील तर तुम्ही जेव्हा आपण रवा भिजवून घेतो त्या रव्यामध्ये थोडी हलकी हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकली तर त्याचा रंग थोडासा लालसर येतो आणि त्यावरती जेव्हा आपण मसाल्याचं कोटिंग करतो तर आणखीन हे समोसे लाल भडक असे दिसतात. मी हे पांढरे समोसे तयार केलेले आहेत, पण सोनेरी रंग होईपर्यंत याला छान असं तळून घेतलेलं आहे. तुम्ही इथं बघू शकता एकन एक समोसा आपला छान टम्म तेलामध्ये फुललेला आहे. याला कुठेही आपण झारीने फुलवलेलं नाही. आपले हे समोसे झालेले आहेत तयार. तुम्ही याचा आवाज ऐका, यावरूनच तुम्हाला हे किती कुरकुरीत झालेले असतील याची जाणीव होईल. चला आता एक चटपटीत मसाला तयार करून घेऊया. तर हा मसाला तयार करण्यासाठी समोस्याचं जे कोटिंग करतो आपण त्याच्यासाठी आपण हा मसाला तयार करणार आहोत. इथं आपण साधारणपणे 2 चमचे इतकं बॅडगी तिखट घेतलेलं आहे. आता हे बॅडगी तिखट जे आहे ते फार तिखट नसतं, फक्त रंगाला खूप छान असतं म्हणून इथं मी घेतलेलं आहे. त्यानंतर इथं घेतलेलं आहे आपण 1 चमचा भरून काळं मीठ. त्यानंतर घेतलेलं आहे इथं आपण 1 चमचा भरून चाट मसाला. चाट मसाला, काळं मीठ, लाल तिखट, त्यामुळे चटपटीत अशी चव येते याला. त्याचबरोबर इथं 1 चमचाभर मी इथं भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतलेली आहे. थोडंसं आपण इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि या चटपटीतपणाला, तिखटपणाला बॅलन्स करण्यासाठी इथं मी 1 मोठा चमचा भरून पिठी साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे सगळं जे मिश्रण आहे ते सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या पिठी साखरेचे जे गुठळे आहेत त्या पूर्णपणे आपल्याला मोडून हे मिश्रण सगळं एकसंध तयार करून घ्यायचं आहे. चला आता आपलं हे जे मिश्रण मसाला आहे तो झालेला आहे तयार. आता आपण पुढची स्टेप करूया.
आता कुरकुरीत समोसे तयार आहेत आणि चटपटीत असा मसाला पण तयार आहे. आता फक्त हा मसाला या समोस्यांवरती व्यवस्थित घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीचे समोसा किंवा पापडी असेल तर तेव्हा काय करायचं, अशा खोलगट भांड्यामध्ये हे घ्यायचं आणि वरून मीठ मसाला जेव्हा आपण घालतो तेव्हा ते खालीवर एकत्र करून व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं बघा सगळा मसाला मी यावरती घालून घेणार आहे. जेवढा आपण तयार केला होता तो सगळा मसाला यावरती कोटिंग करून घ्यायची आहे. अगदी मस्त मस्त टम्म फुललेल्या या समोस्यांवरती हा सगळा मसाला चटपटीत असा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे जे समोसे आहेत तुम्ही व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून 15 ते 20 दिवस खाऊ शकता, मोठ्या क्वांटिटीत करू पण शकता. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.